नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायनाथ गंदीगुडे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर आज आपण एक पोलीस भरतीमधील एक नवीन अपडेट आलेलं आहे, ते आपल्याला पाहायचं आहे. तर या अपडेटमध्ये आपल्याला पहिल्यांदा पोलीस भरतीमध्ये पोलीस भरतीचे अपडेट आपल्याला पाहायचे आहेत. नवी मुंबई पोलीस भरती मैदानी अपडेट. आता मला सांगा, नवी मुंबई पोलीस भरती या मैदानामध्ये कोणत्या पदाची कोणत्या तारखेला अपडेट आहे हे आपल्याला पाहायचं आहे. पोलीस शिपाईची जी भरती आहे ती आहे 20 जानेवारी 2026पासून आणि चालक शिपाई याची भरती आहे 30 जानेवारी 2026पासून. यानंतर आपल्याला पाहायचं आहे नवी मुंबई पोलीस शिपाई पदे एकूण आहेत 445 आणि नवी मुंबई पोलीस शिपाई आवेदन अर्ज संख्या यासाठी एकूण 445 पदासाठी एकूण 15,524 अर्ज आलेले आहेत. यामध्ये आता 445 पदासाठी जर 15,524 अर्ज आले असतील तर पुरुष उमेदवारासाठी किती आणि महिला उमेदवारासाठी किती ते आपल्याला पाहायचं आहे. तर पुरुष उमेदवारासाठी 12,284 अर्ज आणि महिला उमेदवारासाठी 3031 अर्ज प्राप्त झालेले आहेत आणि एकूण माजी सैनिकासाठी 209 असे एकूण 15,524 अर्ज दाखल झालेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी अपडेट आहे ती नवी मुंबई पोलीस भरती मैदानी अपडेट आहे. धन्यवाद.